सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, आता gudipadva येतोय आणि प्रकट दिन सुद्धा आहे, तर स्वामींच्या मूर्त्यांचं बुकिंग सुद्धा चालू आहे. आणि लक्ष्मीच्या तुळजाभवानीची मूर्ती बघा, आपण नवीन वर्षावरती आपल्या देवघरामध्ये प्राणप्रतिष्ठा करतो. तर बघा, कोल्हापूरच्या ताईंची बघा आपल्याकडे बुकिंगची मूर्ती आहे बरं का, राजश्री पाटील ताई. तर राजश्री ताईंनी बघा अन्नपूर्णा सॉरी लक्ष्मी माता घेतलेली आहे, कमळ आसनावरती विराजमान असणारी, आणि एक अन्नपूर्णा सुद्धा घेतलेली आहे आपल्याकडे. तर बघू शकता सुंदर अशी बघा मार्बल मटेरियल मध्ये कोटिंग जे आहे ते 24 कॅरेट गोल्डचं आहे. सुंदर अशी मूर्ती आपल्याकडे बुकिंग केलेली आहे. त्यात बघू शकता पूनमताई पवार. तर बघा उस्मानाबादवरून ताई आहेत, त्यांनी लक्ष्मीची सुंदर अशी मूर्ती बघा मार्बल मध्ये सिल्वर कोटिंग घेतलेली आहे. बघा कमळ सुद्धा आहे, खूप सुंदर अशी लक्ष्मीची मूर्ती आहे, साक्षात लक्ष्मी माता अशी मूर्ती आहे. त्याचबरोबर बघू शकता ज्या ताई आहेत ते नागपूरच्या आहेत, प्राची जाधव ताई. त्यांनी बघा आपल्याकडं तुळजाभवानीची मूर्ती बुक केलेली आहे. आता व्हिडिओ का करते, कारण बघा थोड्याच वेळामध्ये त्या ताई सुद्धा स्वामींची मूर्ती घ्यायला आहेत आणि थोड्याच वेळामध्ये बघा आपल्या शॉपला सुद्धा गर्दी होतीये. तर सगळ्यांची पूजा तर मी करते, पण भरपूर जणांचं मत काय असतं, ताई माझा पण व्हिडिओ दिसला पाहिजे. तर सुंदर अशी बघा ती तुळजाभवानी मातेची मार्बलमध्ये मूर्ती घेतली, याच्यामध्ये कोटिंग आहे 24 कॅरेट गोल्ड, तुम्ही ह्याच्यावरती अभिषेक सुद्धा घालू शकता. त्याला बघू शकता शीतलताई यादव असं त्यांचं नाव आहे, नाशिकवरून. तर ही ताईंची बघा तुळजाभवानी मातेची मूर्ती आहे. सर्वांची विधिवत पूजा तर होईलच. त्याचबरोबर बघू शकता लक्ष्मी घरामध्ये टिकण्यासाठी किंवा लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी तुम्ही सुद्धा माता लक्ष्मी सारखं तुमचं रूप असणं गरजेचंच आहे. असं का मी म्हणेल, कारण बघा आपण एक गृहिणी आहे आणि बऱ्याचशाच ताई बघा आजकाल मला बघायला मिळतात की गळ्यामध्ये मंगळसूत्र नसतं, हातामध्ये बांगड्या नसतात, पायामध्ये जोडवी नसतात. तर आपण सुवासिनी असून सुद्धा बघा आपला साज शृंगार आपण करत नाहीये. नटणं म्हणजे किंवा साज शृंगार करणं म्हणजे भरपूरशा गोष्टी असं काही नाही, दागदागिने घालणं किंवा चांगल्या चांगल्या साड्या घालणं, पण जे घरामध्ये आहे ते नीटनेटकं व्यवस्थित आपल्या सुद्धा अंगावरती असावं. आणि बघा माता लक्ष्मीची सेवा करा तुम्ही मंगळवार, शुक्रवार आणि पौर्णिमेला कुंचनची किंवा अगदी माता लक्ष्मीची तुम्ही मंत्रपुष्पांजली करताय तर तुम्ही सुद्धा माता लक्ष्मी सारख्या दिसायला हवे. तर बघा लक्ष्मीकडे बघून घरातल्या लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते आणि घरातल्या लक्ष्मीला जर आपण रिस्पेक्ट दिला किंवा तिला खुश ठेवलं तर आपल्या घरामध्ये बघा आपोआप लक्ष्मी माता विराजमान होते. तर बघा महिला वर्गांसाठी तर आहेच, पण जे दादा आहेत ते बघा की shital दादांसाठी काहीच व्हिडिओ नसतात. तर जे दादा वर्ग आहे त्यांनी बघा आपल्या घरामधल्या गृहलक्ष्मीला खुश ठेवण्याचा, तिला हॅपी ठेवण्याचा प्रयत्न करा. तुमच्या घरामध्ये सुद्धा माता लक्ष्मी वास करेल आणि एक पॉझिटिव्हिटी तुमच्या घरामध्ये सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. आता स्वामी जे आहे ते ताईंकडे विराजमान होणार आहेत. ताई प्रकट दिन निमित्त आपल्या शॉपला आलेले आहेत. त्यांची आई जी आहे ती आपली सबस्क्रायबर आहे, आंबे जोगाईवरून आल्या होत्या त्या आपल्या शॉपला जुन्या.
तर ताईंनी स्वामींची मूर्ती घेतली, त्यांची सुद्धा मंत्रपुष्पांजली आणि पूजा आपण करून देणार आहे. तर प्रकट दिन निमित्त बघा स्वामींच्या मूर्त्या घरोघरी पोहोचत आहेत आणि तुम्ही अचानक म्हणाल की ताई gudipadva आहे, मी शॉपला आली, मला मूर्ती हवी आहे, तर जी मूर्ती हवी त्या मूर्तीचं तुम्हाला अगोदरच बुकिंग करून ठेवायचं आहे, जेणेकरून बघा तुम्हाला तीच मूर्ती प्रकट दिन दिवशी गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती मिळेल. तर प्रकट दिन दिवशी गुढीपाडव्या दिवशी आपलं शॉप चालू आहे, तुम्ही त्या दिवशी सुद्धा आपल्या शॉपला व्हिजिट करू शकता, स्वामींची वस्त्र पूजा साहित्य खरेदी करू शकता. आणि गुड न्यूज आहे, ज्या गृहिणी आहेत ज्या रिसेलिंग करतात त्यांच्यासाठी सुद्धा आपण आता रिसेलिंगचं प्रोडक्ट चालू केलेले आहे. तुम्ही रिसेलिंग करताय, फक्त फोटोवर तुम्ही सेल करताय. भरपूर ताई अशा आहेत की फोटोवरती सेल करतात, त्यांनी स्वामी मूर्ती आर्टला कॉन्टॅक्ट करा. तुम्ही रोजचे फोटो आमच्याकडून तुम्हाला अपडेट मिळतील आणि तुम्ही ते फोटो ठेवून तुम्ही सुद्धा रिसेलिंग करू शकता. तर धन्यवाद. आता स्वामी तुम्हाला बघायलाच मिळतील, स्वामी चाललेले आहेत ताईंकडे. तर ताईंनी बघा ही स्वामींची मूर्ती आपल्याकडं घेतलेली आहे. आता स्वामींची सुद्धा आज विधिवत गुरुवार आहे, पूजा होणार आहे. हे बघा ताई स्वामींना घ्यायला आलेले आहेत. तर त्यांच्या दीदीला ते स्वामी खूपच आवडले आणि पहिल्या नजरेत बसले, म्हणून ती दीदी स्वामींना घ्यायला आली. तर स्वामींची कृपा अशीच राहू दे. त्यांची आई आपलं चॅनेल बघते आहे ना ताई?
हो, प्रत्येक व्हिडिओ बघते आणि तीच मला पाठवते.
त्यांची आई आपली हा आंबेजोगाईवरून. तर त्यांच्या आईला घेऊन आल्या होत्या ताई. तर स्वामींच्या मूर्त्या बघा भरपूर आपल्याकडे उपलब्ध आहे, तुम्ही बघू शकता. ही पण मूर्ती आहे जी की बघा मार्बलमध्ये आहे आणि 24 कॅरेट गोल्ड म्हणजे सोन्याचं ह्याच्यावरती पॉलिश आहे, ही सुद्धा तुम्हाला मिळेल. त्यासोबत बघा प्रत्येक मूर्तीसोबत बेस मिळणार आहे. ही 7 इंच आहे स्वामींची सुंदर अशी मूर्ती, तुम्ही बघू शकता. क्वालिटी खूप सुंदर आहे. रेझिनमध्ये सुद्धा आहे, जशी मार्बलमध्ये आहे. पिंक कलर हे बघा स्वामी आता हे सुद्धा ताईंकडे जायला निघालेले आहे. तर ह्यांची पूजा आपण कालच केलेली आहे. तर हे बघा पिंक कलरमध्ये आहे, मार्बलमध्ये, ह्याच्यावरती पंचामृतचा अभिषेक चालतो आणि ह्याला सुद्धा बेस येणार आहे. ही सुद्धा स्वामींची बघा मार्बलमध्ये सिल्वर गोल्डन कोटिंग, 24 कॅरेट सोन्याचं कोटिंग आहे, ह्याला सुद्धा बेस आहे. त्याच बघू शकता मॅट फिनिशमध्ये सुद्धा स्वामींची मूर्ती आहे, सिल्वर कोटिंगमध्ये सुद्धा आहे, मटेरियल मार्बलचं आहे. तर हे बघा हे सुद्धा स्वामी ताईंकडे पूजाविधी करून आपण पाठवतोय. आणि हे बघा मार्बलमध्ये खूप सुंदर ह्याच्यावरती पंचामृतचा अभिषेक चालतो. तर बघा अशा स्वामी समर्थ महाराजांच्या सुंदर सुंदरशा मूर्ती आपल्याकडे अवेलेबल आहेत. वस्त्र सुद्धा आहेत, 5 इंच मूर्ती सुद्धा आहे. हे बघू शकता स्वामींची सुंदर अशी कारमध्ये वगैरे ठेवण्यासाठी सुद्धा मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. 5 इंचामध्ये बघा रेझिनमध्ये सुद्धा स्वामींच्या मूर्ती आहेत. तर ज्यांना स्वामींची मूर्ती घ्यायची आहे, अगदी आपलं शॉप बघा चिंचवडपासून 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे. तुम्ही शॉपला व्हिजिट सुद्धा करू शकता किंवा घर बसल्या सुद्धा ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघू शकता गुढीच्या साड्या सुद्धा भरपूर आपल्याकडे अवेलेबल आहेत. gudipadva येतोय आणि गुढीची साडी हवी असेल, चंद्रकोर असेल, राजमाता हवी असेल, ती सुद्धा आपल्याकडे मिळेल. ज्यांना जी जी साडी हवी त्यासाठी मेसेज करा. काकू साडी घ्या होता येईल. तर बघा आपल्याकडे चंद्रकोर पण आहे, राजमाता सुद्धा आहे आणि खूप सगळ्या साड्या आहेत. त्यात बघू शकता हे आरतीचं ताट बघा, मी रोज स्वामींना ओवाळते, मंत्रपुष्पांजली करते. तर हे सुद्धा तुम्हाला ताट बघायला मिळेल आणि खूप सुंदर क्वालिटी आहे बरं का. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती जसं की आपण गुढीची सुद्धा पूजा करतो, तर त्यासाठी तुम्हाला ताट हवं असेल तर तुम्ही हे सुद्धा ताट घेऊ शकता. क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का. ह्याच्यामध्ये एक निरंजन येतं, एक वाटी येते नैवेद्यासाठी, एक घंटी येते आणि अगरबत्ती लावण्यासाठी एक स्टँड आणि हे ताट. अशा ह्याच्यामध्ये ग्लास सुद्धा येतो बरं का छोटा पाण्याचा. ते ताट सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. ज्यांना हवं आहे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. सुंदर ताट आहे बरं का आरतीचं आणि तुम्हाला गिफ्ट किंवा एखाद्याला भेट द्यायचं असेल तरी सुद्धा हा बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही हे सुद्धा आपल्याकडे खरेदी करू शकता. तर तुम्हाला मी ताट पण दाखवते आणि गुड्या पण दाखवते. चंद्रकोर पण द्या कोमलची. हे बघा, प्युअर पैठणीमध्ये चंद्रकोर आहे. प्युअर पैठणीमध्ये चंद्रकोर क्वालिटी म्हणाल तर एक नंबर क्वालिटीची चंद्रकोर आपल्याकडे उपलब्ध आहे. ग्रीन कलर, अगदी हिरवागार कांदा पातीसारखा बघा, बॉटल ग्रीन कलरची चंद्रकोर आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. त्याच्यामध्ये बघू शकता ही चंद्रकोर सर्वांना आवडणारी आणि क्वांटिटी कमी आहे बरं का, मोजून ह्याचे एक 20 पीस असतील, कारण आता gudipadva जवळ येतोय, भरपूर ताईंनी ऑनलाईन ऑर्डर केली. तर बघा, चंद्रकोर म्हटलं की महिला वर्गाचा आवडता विषय, त्यामुळे बघा चंद्रकोर पैठणी यंदाच्या वर्षी नक्की घ्या आणि स्वामी मूर्ती आर्ट सोबत तुम्ही सुद्धा आज यंदाचा gudipadva साजरा करा. खूप सुंदर अशी बघा ही चंद्रकोर पैठणी आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये बघू शकता, ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन बघा, हा सुंदर असा कलर आहे मोरपंखी. हे बघा चंद्रकोरमध्ये चिंतामणी तुम्ही म्हणू शकता, कारण हा कलर कॉम्बिनेशन जे आहे ते फिरता आहे आणि खूप सुंदर आहे. त्याचबरोबर बघू शकता तुम्ही अजून एक कलर आहे ह्याच्यामध्ये चंद्रकोरमध्ये, हे बघा वेगळा आहे बरं का, पॅरेट ग्रीन कलर. तर अशा सुंदरशा गुढ्या आहेत. नैवेद्य ताट पण आणा ते नवीन. त्याचबरोबर बघू शकता ही सुद्धा आहे बरं का, ही अशी सुद्धा गुढी आहे बघा, खूप सुंदर आहे बरं का. ज्यांना जी जी गुढी हवी आहे शॉपला सुद्धा व्हिजिट करू शकता. अजून तुमच्याकडे 5-6 दिवस आहे तर तुम्हाला ऑनलाईन सुद्धा कुरिअर मिळेल, पण व्हिडिओ बघितला लगेच ऑर्डर प्लेस करा. सुंदर अशी गुढी, अगदी साडीच्या साईजमध्ये, जेवढी साडी तेवढी गुढी, हे बघू शकता, जेवढी साडी तेवढी गुढी. हे बघा प्युअर पैठणी, ह्याची जी किंमत आहे ती तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करा मिळेल. जेवढी गुढीची साडीची हाईट आहे तेवढी हाईटची बघा ही आपल्याकडे उपलब्ध आहे. बघा काठ वगैरे खूप सुंदर आहेत. ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर आहे. तर अशा सुंदरशा गुढी आहेत. त्यासोबत बघा ही सुद्धा एक आहे बरं का नवीन नथ पैठणी, येल्लो कलर. आता सकारात्मकतेचं प्रतीक म्हणजे येल्लो कलर. नथ पैठणी सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघू शकता तुम्ही राजमाता, 170 रुपयाला तुम्हाला ही राजमाता मिळते. ज्यांना हवी, अगदी छोटीशी आहे, दिसाय सुद्धा खूप सुंदर आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. क्वालिटी एक नंबर आहे. कलर बघा, 2-3च कलर राहिलेले आहेत, कारण सगळ्या ह्या स्टॉक आउट आहे. बघा जो कलर हवा त्यासाठी मेसेज करा. तुम्हाला मी नैवेद्याचं ताट म्हणजे नैवेद्य आरतीचं ताट सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. आणि त्याच्यामध्ये बघू शकता हा सुद्धा आंबा कलर आहे सुंदर असा.
हे बघा, सुंदर असा हा सुद्धा एक कलर आहे. जर तुम्हाला गुढीसाठी साडी हवी आहे, याची किंमत आहे 350 रुपये. अगदी तुम्हाला बघा 700 रुपयेपासून 170 पर्यंत गुढी आपल्याकडे मिळते. जी गुढीची साडी आवडते त्यासाठी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर आहे. त्याचं बघू शकता. आता बघा, मी जे आरतीचं ताट दाखवलं त्याच्यामध्ये बघा एक घंटी येते तुम्हाला, अगरबत्ती लावण्यासाठी बघा एक स्टँड येतो तुम्हाला. त्याचबरोबर बघू शकता एक सुंदर असा दिवा येतो, ग्लास येतो. हे बघा, पाणी प्यायला देवी देवतांना एक ग्लास येतो आणि नैवेद्यासाठी सुंदर अशी वाटी. आणि हे बघा, असं सुंदर ताट आहे. तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने सुद्धा दाखवते. ज्यांना हवं त्यांनी मेसेज करा. हे बघा, ही सुंदर अशी एक वाटी आहे, ह्याच्यावरती ओम काढलेले, सुंदर अशी वाटी. एक ग्लास येतो बघा पाणी पिण्यासाठी सुंदर असा. हे अगरबत्तीचं स्टँड आहे, ही सुंदर अशी घंटी आणि हे निरांजन. तर बघा, असं सुंदर असं बघा gudipadva स्पेशल हे ताट आहे, कारण नवीन वर्षावरती काहीतरी नवीन घ्यायचं. आणि तुम्ही बघा माझ्यासारखी स्वामींना अशी मंत्रपुष्पांजली सुद्धा करू शकता. हे बघा, मी अशी मंत्रपुष्पांजली करते. तर सुंदर ताट आहे, तुम्हाला कोणाला भेट द्यायचं असेल तरी सुद्धा बेस्ट ऑप्शन आहे. ज्यांना हवं त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. तर ज्यांना जे जे पूजा साहित्य हवं त्यासाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.